नमस्कार मित्रांनो, Factmarathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या घडामोडींपासून.
आजची पहिली बातमी आहे जळगाव जिल्ह्यातील जामनेर नगरपालिकेची. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची पत्नी साधना महाजन नगराध्यक्षपदासाठी बिनविरोध निवडली गेली आहे. या निवडीमुळे नगरपालिकेतील महिलांसाठी आरक्षित जागा व स्थानिक राजकारणातील कुटुंब घटकांच्या सहभागावर पुन्हा एकदा प्रकाश पडलाय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांची भरती आणि आघाडीचे राजकीय खेळ हे अधिक गतीनं सुरू झालेत. या निर्णयामुळे भाजपला स्थानिक स्तरावर एक ठोस यश मिळाले, पण विरोधकांनी मात्र परिवारवाद या मुद्द्यावर प्रश्न उपस्थित केलेत. या प्रकारची प्रक्रिया स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वजनिक प्रतिमेस कशी परिणाम करतील हे पुढील काळात पाहायचे. दुसरी महत्त्वाची बातमी येते आहे जळगाव जिल्ह्यातून. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जळगाव जिल्ह्यात नोंदणीचा गजर सुरू आहे. एकूण 464 पदांसाठी उमेदवारी नोंदणीच्या अंतिम दिवशी 3835 अर्ज दाखल झाले असून नगराध्यक्ष पदासाठी 242 उमेदवारांनी अर्ज नोंदवलाय. हे आकडे दाखवतात की स्थानिक पातळीवरील राजकारण किती गतीने पुढे चालले. उमेदवारीचा आणि प्रचाराचा काळ आता खूप जवळ आलाय. उमेदवारांची संख्या वाढल्यानं निवडणुकीतील स्पर्धा वाढेल, मतदारांची अपेक्षा वाढतील आणि स्थानिक विकासाचे मुद्दे केंद्रस्थानी येतील. या सगळ्या पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या भविष्याकडे एक नवा दृष्टिकोन लागणार आहे. तिसरी महत्त्वाची बातमी. देशातील अवयव प्रत्यारोपण प्रणालीवर सर्वोच्च न्यायालयाने मोठे निर्देश दिले आहेत. न्यायालयानं सांगितले आहे की केंद्र सरकारने देशभर अवयव वाटप व प्रत्यारोपणासाठी एक राष्ट्रीय धोरण तयार करावे, ज्यात सर्वांना लिंग, प्रदेश किंवा आर्थिक स्थितीच्या आधारावर भेदभाव न करता संधी मिळावी. तसेच दानकर्त्यांचा फॉलोअप आणि प्रत्यारोपणानंतरची वैद्यकीय सेवा सुनिश्चित करावी, असेही म्हटले आहे. यामुळे केवळ मोठ्या खासगी रुग्णालयांमध्ये मर्यादित असलेली सेवा ग्रामीण व अल्पसंख्य प्रवर्गापर्यंत पोहोचवण्याची दिशा मिळेल. या निर्णयामुळे उज्ज्वल कल दिसत आहे, पण त्याची अंमलबजावणी कशी होईल हे पुढील काळात पाहणे गरजेचे आहे. आता चौथी बातमीकडे वळूया. आता बातमी आहे महाराष्ट्रातील महायुतीतील वाढत्या तणावाची. राज्यातील राजकीय युती महायुतीमध्ये विभाजनाच्या चर्चा सार्वजनिक स्वरूपात दिसू लागल्या आहेत. विशेष म्हणजे काही शिवसेना मंत्री सरकारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत गैरहजर राहिले आहेत, ज्यावरून युतीतील विश्वास व समन्वय यांना धक्का बसलाय.
भाजप आणि शिवसेना यांच्यात लष्करी पातळीवर नेत्यांचे वर्तन आणि उमेदवार नेमणुकीबाबत असमाधान दिसू लागले. अशा राजकीय वातावरणात निवडणुकीच्या तोंडावर युतीची छवी व धोरण निश्चित राहणार का, हे मोठे प्रश्न आहे. या घडामोडींनी स्थानिक पातळीवरील प्रचार व लोकमतावरही प्रभाव पडण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये आणखी एक मोठा प्रश्न समोर आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajitpawar गटातील नेत्यांनी वरिष्ठ नेत्यांकडे तक्रार केलीय की युतीमध्ये त्यांना सापत्न वागणूक मिळत आहे. अर्थात निर्णय प्रक्रियेत भागीदारी कमी, स्थान व सन्मान कमी अशी भावना व्यक्त केलीय. अशा तक्रारींमुळे घटक पक्षातील विश्वासाचे सूत्र तुटण्याची शक्यता आहे. युतीमध्ये होत असलेले हे अंतर्गत तणाव निवडणुकीच्या तयारीवर व युतीची सार्वजनिक प्रतिमा व राजकीय सामर्थ्य यावर मोठा प्रभाव टाकू शकतात. यामागील पार्श्वभूमीवर पुढील राजकीय हालचालीवर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. 2025 साली केंद्र सरकारनं PM किसान सन्मान निधी योजनेची 21वी किस्त दिनांक 19 नोव्हेंबर रोजी जारी केली आहे. ही योजना देशाच्या 9 कोटींपेक्षा अधिक शेतकऱ्यांसाठी विशेष महत्त्वाची आहे. या किस्तीनुसार प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यात 2000 रुपये ट्रान्सफर झाले आहेत. या पैशांचा उपयोग शेतकरी त्यांच्या शेती प्रगतीसाठी, खते, बियाणे, शेती संदर्भातील विविध खर्चासाठी करू शकतो. या योजनेची सुरुवात 2018मध्ये झाली, ज्यामध्ये सरकार शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देण्याचा उद्देश ठेवते. या योजनेअंतर्गत फक्त पात्र शेतकरीच या लाभासाठी अर्ज करतात. पात्रतेसाठी आधार कार्ड, खाते क्रमांक आणि आधार बँक लिंकिंग आवश्यक आहे. 20 नोव्हेंबर 2025 रोजी शिवसेनेचे नेते आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी त्यांच्या पक्षातील नाराजी आणि इतर काही राजकीय मुद्द्यांवर चर्चा केली. विशेषतः सध्याच्या राजकीय परिस्थितीबाबत शिंदेंनी शहा यांच्यासमोर आपल्या तक्रारी मांडल्या, ज्यामध्ये मुख्यमंत्री devendrafadanvis आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याबाबत नाराजी व्यक्त केली. याचवेळी शिंदेंनी नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना मोठे आदेश दिले, ज्यामध्ये त्यांनी महायुतीत कोणताही गैरसमज किंवा गोंधळ ररीत निर्माण होऊ देऊ नये असे सांगितले. त्यांनी स्पष्ट केले की मी रडणारा नाही तर लढणार आहे. या भेटीनंतर त्यांनी आपले पदाधिकारी व नेत्यांना पक्षभेटीबाबत रणनीती बदलण्याचा निर्देश दिला आणि पुढील पदाधिकाऱ्यांच्या प्रवेश प्रक्रिया थांबवण्याचे आदेश दिले.
आज महायुतीत एक नवा क्षण उघडला आहे. विरोधाभासी हालचालीतून भाजपने शिंदेंचा खेळ संपवला असे मत अनेक राजकीय विश्लेषक सादर करत आहेत. उपमुख्यमंत्री eknathshinde आणि त्यांच्या गटातील मंत्र्यांनी काही बैठका बहिष्कार केल्याचा प्रकार समोर आला. त्वरित नंतर शिंदे दिल्लीला गेले आणि केंद्रीय नेत्यांशी दीर्घकालीन चर्चा केली. भाजपकडून महत्त्वाच्या मतदारसंघांमध्ये प्रमुख नेत्यांना आपल्याकडे खेचण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे वृत्त आहे, ज्यामुळे शिंदे सेनाच्या प्रभावावर प्रश्नचिन्ह उभे झाले आहे. या सगळ्या परिस्थितीत भाजपने धोरणात्मक पावले उचललीत. आंतरपक्षीय भेटी, स्थानिक नेत्यांशी संपर्क आणि प्रशासकीय आदेशांच्या माध्यमातून विरोधकांच्या बाजूने असलेले दबाव कमी करायचा प्रयत्न केला जातोय. विरोधकांचा पुढाकार असा की महायुतीची एकात्मता धोक्यात आहे आणि पुढील काळात याची राजकीय दखल नेमकी कशी होईल हे निर्णय घेणाऱ्यांवर अवलंबून आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना UBTचे नेते उद्धव ठाकरेंच्या दरम्यान साधलेल्या चर्चांनी युतीच्या शक्यतेला प्रेरित केले आहे. सार्वजनिक कार्यक्रम, संयुक्त सभा आणि काही ठिकाणी कार्यकर्त्यांची एकत्रित उपस्थिती ही गोष्ट महत्त्वाची ठरली आहे. सध्याच्या अहवालांनुसार BMC आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी प्राथमिक बैठकांचा आढावा सुरू असून सीट शेअरिंगवर चर्चा केल्या जात आहेत. मात्र कोणतीही औपचारिक घोषणा अजूनही बाकी आहे. राजकीय विश्लेषक म्हणतात की मनसे आणि शिवसेना ubt एकत्र येणार तर मुंबई व ठाणे या शहरांमध्ये मराठीवादी मतांचा एकत्रित प्रभाव दिसेल आणि स्थानिक समीकरणे लक्षणीयरित्या बदलू शकतात. दुसरीकडे विरोधी पक्ष आणि mahayuti संघटनांमध्ये या शक्य युतीचा विचार झाला आहे आणि तेही आपली पावलं पुढे ठेवत आहेत. आता पुढे काय घडते हे नेत्यांच्या पुढील विधानांवर आणि अधिकृत घोषणांवर अवलंबून राहील.
या होत्या आजच्या दिवसभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.